नमस्कार, मी शोभा जाधव. आज बरेच दिवसांनी मी व्हिडिओ करते आहे. तर मध्ये गणपती होते, त्यामुळे मला काही वेळ मिळाला नाही. त्यामुळे मी आता आज रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. आज वेगळी अशी रेसिपी दाखवणार आहे मी. आज आपल्याला दाखवणार आहे वालाचं बिरडं. मग ते जास्त करून गोव्यामध्ये वगैरे केलं जातं आणि कोकण विभागामध्ये केलं जातं आणि CKP लोकांमध्ये जास्त बनवलं जातं. ते म्हणजे रेग्युलर बेसिसवर बनवलं जातं आणि खानदेशात ते फार रेअर बनवतात, म्हणजे अगदी अगदी कधीतरीच बनवतात, इतकं काही रेग्युलर असं बनवत नाही. तर मला साहित्य लागणार आहे. मी असे पाव किलो वाल घेतलेला आहे, त्याला असे मोड आलेले आहेत. तर ते आपण रात्री भिजवून दुसऱ्या दिवशी त्याला मोड सोलून मोड आणू शकतो. म्हणजे भिजवून ठेवायचे, त्यानंतर मोड आणायचे, त्यानंतर सोलायचे. तर त्या प्रोसेसला जरा खूप जरा वेळ लागतो. त्यामुळे मी हे असे पाव किलो वाल मोड आलेले ऑलरेडी भिजलेले मी मार्केटमध्ये अवेलेबल असतात, ते मी घेऊन आलेली. त्याच्यानंतर मग मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, ते खोवून घेतलेलं आहे. एक चमचा जिरं लागेल मला. हे छोटं थोडंसंच आलं घेतलं आहे, म्हणजे छोटे छोटे 2 तुकडे घेतलेले आहेत. 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि इथे मला गूळ लागणार आहे. आणि फोडणीसाठी मला साहित्य लागणार आहे जिरं, मोहरी, हळद आणि लाल मिरची पावडर लागणार आहे. आणि थोडं मी फोडणीला हिंग वापरणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया वालाचे बिरडं बनवण्यासाठी. आता सर्वप्रथम आपण गॅस पेटवणार आहोत आणि इथे मी दीड पेला पाणी घेतलेलं आहे, ते आपण गरम करून बाजूला करणार आहे. आता गरम होत आहे पाणी. आता आपलं पाणी गरम होत आहे तोपर्यंत मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा नारळ खोवलेला आहे, ते आपण टाकणार आहोत. इथे चमचाभर मी जिरं घेतलंय, ते पण आपण वाटणात टाकणार आहोत. 2 छोटे आल्याचे तुकडे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर, आपल्या हे हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर, अर्धी आपण वरतून घालणार आहोत. आणि थोड्या याच्यामध्ये पाणी घालूया. आता ओलं नारळ मी खोवून घेतलेलं आहे, त्यामुळे आपण पाणी घालून वाटू शकतो. जर तुम्ही नारळाचे तुकडे केलेत तर ते आधी पाणी न घालता वाटायचं आणि नंतर मग बारीक झाल्यानंतर मग बाकीचं साहित्य करून वाटायचं. तर अर्धा पेला मी, छोटा अर्धा पेला मी पाणी घातलेलं आहे. आता आपण याला छानपैकी बारीक असं वाटून घेऊया.
बघू शकता वाटण आपण एकदम बारीक वाटायचं आहे. मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. ओलं खोबरं, मिरची वगैरे ते टाकलेलं, लसूण, अद्रक आणि जिरं आणि थोडी हिरवी मिरची, 2 हिरव्या मिरच्या आणि खूप असं बारीक फाईन असं वाटलेलं आहे. तर आता आपली नंतरची प्रोसेस असेल. आपलं पाणी पण गरम झालेलं आहे, आपण बंद करूया गॅस. आणि इथे आता मी पॅन गरम करायला ठेवणार आहे. आता पॅन गरम होतोय. पॅन आपला बऱ्यापैकी गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये असं पाववाटली असं आपण तेल टाकणार. आता तेल पण गरम होऊ द्यायचं आहे. थोडासा चिमूटभर हिंग टाकायचा आहे. मोहरी टाकूया अर्धा चमचा आणि जिरं थोडं टाकायचं आहे, कारण आपण जिरं वाटणात पण घेतलेलं आहे. मोहरी तडतडली की आपण जिरं टाकूया. थोडंसं जिरं, जिरं छान फुललं की मग आपण आता कांदा टाकूया. गॅस कमी करूया. बघू शकता कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता त्यावर आपण आता टोमॅटो टाकूया. आता वालाचं बिरडं करताना ॲक्च्युली ना टोमॅटो किंवा कोकम, तर आता मी कोकम काही टाकत नाही आहे म्हणून मी टोमॅटो घेतला. टोमॅटोचा हलकासाच परतायचा आहे. त्यात आता आपण हे धुवून ठेवलेले वाल ते आपण छान परतून घेऊया. एक मिनिटभर असे चांगले परतायचे.
गॅस मंद आचेवरच करायचं आहे आणि हे आता आपण 3 ते 4 मिनिट वाफवून घेऊया. बघू शकता 3 ते 4 मिनिट मी असे छान वाफवून घेतलेले आहे. आता पुढची प्रोसेस आपण जे वाटण केलेलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकूया. ते पण वालासोबत असं मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यात 2 चमचे आपण लाल तिखट टाकतोय, कारण की आपण 2 हिरव्या मिरच्या पण टाकल्या त्या बेटात तुम्ही आणि त्या बेटातच तुम्ही लाल मिरची पावडर टाका. तुम्हाला कसं तिखट हवं आहे किंवा कमी तिखट हवं आहे तुम्ही. अर्धा चमचा मी हळद टाकते. ते पण ह्याच्यात आपण छान मिक्स करून घेऊया. आता ह्याला 5-1 मिनिट शिजू द्यायचं आहे आणि नंतर आपण पाणी ॲड करणार आहोत. बघू शकता 2 ते 3 मिनिट, 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि तो मसाला असा बऱ्यापैकी असा छानपैकी घट्ट झाला आहे. म्हणजे ते मसाला आपण जो टाकतो त्याच्यावरती ते पाणी असं आटलं पाहिजे आणि थोडंसं घट्टसर झालं पाहिजे. तर तसं झालेलं आहे, परतून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करते. इथे मी 1.5 ग्लास पाणी घेतलेलं, तर ते आपण याच्यामध्ये आपल्याला हवं तसं जितकं पातळ हवं आहे, जसे आपल्याला भाजीचं हे पाहिजे तसं इथे मी 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे. गरम पाणी टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. याच्यात थोडा गूळ टाकायचा आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ जाणार, चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि इथे थोडी मी वाटणात घेतली होती कोथिंबीर आणि थोडीशी मी बारीक चिरून ठेवली की आपण ह्याच्यावर असं टाकूया. आणि छान एकदा हलवायचं आहे. आणि आता वरतून झाकण नाही ठेवायचं आहे, कारण ते वाल आपण आधीच झाकण लावून शिजवून घेतले, त्यामुळे इथे असंच 5 मिनटं उकळू द्यायचे. आणि गॅस असा थोडासा फास्ट करायचा आहे, मीडियम आचेवर, म्हणजे एकदम मंद आचेवर पण नाही, मीडियम आचेवरती मी आता 4 ते 5 मिनटं गॅस ऑन ठेवणार आहे. बघू शकता आपलं वालाचं बिरडं छानपैकी उकळत आहे आणि वालाचं बिरडं जवळजवळ तयार आहे. 5 ते 7 मिनटं झालेली आहे. तर एकदा मी हलवून घेतलेलं आहे आणि वालाचं बिरडं आपलं तयार आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचे व्ह्यूज आणि तुमचे लाईक्स हेच आमचं प्रोत्साहन आहे आमच्यासारख्या घरगुती गृहिणींना. मग नंतरच्या रेसिपी दाखवायला पण थोडंसं प्रोत्साहन मिळतं. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.